पिंपळखुटा येथील अल्पवयीन आदिवासी विद्यार्थी श्याम सोळंके याला रहिमापूर पोलिसांनी जबर मारहाण केली होती. यामध्ये तक्रार देऊन सुद्धा येवदा पोलिसांनी कारवाई केली नाही.
मंगळवार संध्याकाळची 5 वाजताची गोष्ट आहे. संध्याकाळी 5 वाजता हा बाहेर असताना म्हणजे गाडी आली तर हा तिथे गेला. तर याला काही माहीत नव्हतं, सिव्हिल ड्रेसवर होते. तर हा तिथे गेला तर याला विचारपूस केली की सोळंकेचा पोरगा तूच आहेस काय? तर यानं हो म्हटलं. तर याले न विचारपूस करता गाडीत म्हणजे गाडीत ढकललं आणि याले न विचारपूस करता येवदा पोलीस स्टेशनला नेलं. तर जाता जाता
नाही, ठाण्यात नेलाच नाही त्याला.
जाता जाता रस्त्यानं याले न विचारपूस करता, न याले विचारता की तू चोरी केली का नाही केली का, तर याले न विचारपूस करता त्यांनी भरपूर मारलं.
या प्रकरणी येवदा येथील सामाजिक कार्यकर्ते नकुल सोनटक्के यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देत निवेदन दिले. पिंपळखुटा येथील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थी श्याम सोळंके याला रहिमापूर पोलिसांनी जबर मारहाण केली होती. या प्रकरणी श्यामची आई यांनी येवदा पोलिसात तक्रार दाखल केली होती.
मंगळवार दिवस होता, 24 तारखेला संध्याकाळची 5, 5:30 वाजताची घटना ही. त्यावेळेस तो शाळेतून आला होता. शाळेतून आला आणि पोलिसांची गाडी आली. पोलिसांची गाडी आली, तो पाहासाठी घरामागे गेला. पाहासाठी घरामागे गेला तर पोलिसांनी विचारलं, गजानन सोळंकेचं घर कोणतं आहे बा? तर यांनी त्याला म्हणजे घरापर्यंत आणलं. पूर्ण माहिती श्यामनं त्यांना सांगितली. त्याला सांगितली तर मग येणं तर श्यामने विचारलं, श्यामले असं पकडलं आणि गाडीपाशी आणलं. गाडीपाशी आणला, मग मी म्हटलं, बा पोराला कुठं नेऊ राहिले, काय नेऊ राहिले? त्याला मग मी हे केलं तर तो त्याच्यातला एक पोलीस म्हणाला, तुम्हाला काही माहीत नाही म्हणे, बाजून हटा. त्यानं जातीवर शिवीगाळी केली, लोटपाट केलं, त्याच्या बाबालाही लोटलं. मग या पोराला पकडलं आणि गाडीत बसवलं. गाडीत बसवलं, रस्त्यानं नेलं, गावाच्या बाहेर नेलं आणि त्याला 2-3 वेळा गाडी थांबून थांबून मारलं. पोलीस स्टेशनमध्ये न आणता रस्त्यानंच मारलं त्याला. ज्यावेळेस त्याची तब्येत जास्त झाली त्यावेळेस मग आम्ही आलो, तर त्यावेळेस आमच्या ताब्यात दिलं. ताब्यात दिल्यावर त्यांनी मग पोराची सही घेतली, आमच्याही दोघांच्या सह्या घेतल्या. त्याच्यावर काय लिहिलं होतं ते तर काही आम्हाला माहीत नाही.
तक्रार दाखल करून सुद्धा पोलिसांनी कारवाई केली नसल्याने येवदा येथील सामाजिक कार्यकर्ते नकुल सोनटक्के यांनी आक्रमक होत त्यांच्या समर्थकांसह अनेकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली व आपली आपबीती कथन केली. या संदर्भात नकुल सोनटक्के यांनी सांगितले की आदिवासी विद्यार्थ्याला अशा प्रकारे कायदा व सुव्यवस्था हातात घेऊन जबर मारहाण करणे अयोग्य आहे. याचा निषेध सर्व समाज बांधवांनी नोंदवायला पाहिजे. मारहाण करणाऱ्या पोलिसावर जर कारवाई केली नाही तर या विरोधात पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडले जाईल, असा इशारा नकुल सोनटक्के यांनी दिला आहे. यावेळी श्यामची आई नंदा, वडील गजानन सोळंके, काका रुस्तम यांच्यासह येवदा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.